मुख्यमंत्री फडणवीसांनी तत्कालीन मुख्यमंत्री Uddhav Thackeray आणि त्यांच्या सरकारवर केली. मुंबईतील भाजपच्या विजयी संकल्प मेळाव्यात ते बोलत होते. तसंच बेस्टच्या निवडणुकीत Thackeray ब्रँडचा बँड वाजल्याचं सांगत त्यांनी राज ठाकरेंवरही निशाणा साधलाय.
त्यांना नर्सिंगचं ट्रेनिंग नव्हतं, त्यांना नर्सेस दाखवलं आणि त्यांना त्या ठिकाणी उभं करून त्यांच्या माध्यमातून हजारो रुपये, लाखो रुपये, करोडो रुपये त्या ठिकाणी लाटले. आणि परिणाम काय झाला? माझा आम मुंबईकर हा पटा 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 त्या ठिकाणी मेला.
दुर्दैवी आहे. मीही ती आज सकाळी वर्तमानपत्रात वाचली. जो आरोप जो Uddhavजींवर करतायत त्यातले अर्धे टक्के लोक तर त्या सरकारमध्ये होते ना, म्हणजे ती अर्धी टीम तीच आहे त्यांच्याकडे. हा पहिला मुद्दा. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा की अशी आरोप प्रत्यारोप करणं आणि अशा गोष्टींवर त्यांच्याकडून मला अपेक्षा नव्हती. कारण का जर काही चुकीचं झालं असेल, जे मीही केलं असेल, म्हणजे कुणाबद्दलही, तर आरोप करण्यापेक्षा इन्क्वायरी लावा ना. आम्ही कधी नाही म्हणले.
अकोल्यातील पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठानं राज्य सरकार आडमुठी भूमिका घेत असल्याचा गंभीर आरोप केलाय.